पालिकेचे त्यात काही चुकलं नाहीये. एमआयडीसीच्या तिथे त्यांचा इंटरनल काय प्रॉब्लेम होते.
ह्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला, हे आम्ही तुमच्यापर्यंत आलो, तुमची स्टेप नंतरची झाली. लिमिट आहे, प्रमाण आहे, ते तुमचं तुम्हाला माहिती. साहेबांना काय बोललो, तुम्ही काय करा, पाण्याची लाईन चालू करा आणि सर्वेला आमच्या गावात पोहोचा आणि आम्हाला तुम्ही खाली दाखवा, बघा बाबा पोहोचते की नाही सगळीकडे. तुम्ही नुसतं आता ऑफिसमध्ये बसून सांगू नका का पाणी सगळीपर्यंत पोहोचतंय. हंडा मोर्चा येणार आणि आज पण मोठ्या प्रमाणात येतो. बोलले तुम्ही मोजकेच लोक या म्हणून आम्ही आलो नाही.
नवी मुंबई महानगरपालिकेकडून शहरात होणारा पाणी पुरवठा अनियमित असल्याने पाण्याचे 3:13 व नागरिकांचे 12 वाजल्याचे दिसत आहे. ऐरोली दिघा परिसरात नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा न करता एमआयडीसी प्रशासनाकडून पाणी पुरवठा होत असतो, परंतु एमआयडीसी कडून देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने पाणी पुरवठ्याची बिले वसुली करण्यात ऐरोली गावातील ग्रामस्थांनी जाब विचारत पाणी पुरवठा अधिकारी अविनाश जाधव व अनिल पाटील यांना चांगलाच घेराव घातला. ऐरोली गावात गेल्या आठवड्यापासून पाणी पुरवठा हा व्यवस्थित होत नाही, शिवाय पाणी देखील कमी दाबाने असते. या समस्याबाबत ऐरोली गावातील बचत गटातील महिलांनी एकत्र येत ऐरोली विभाग कार्यालयावर मोर्चा काढला. त्यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेत पाणी पुरवठा का सुरळीत होत नाही याचा जाब विचारला. तसेच पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास हंडा मोर्चा घेऊन येऊ असे सांगितले. याविषयी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आम्ही विभागाधिकारी आहेत त्यांना भेटायला आलो होतो. आज गेला सव्वा महिना जास्त झालाय, ऐरोली गावामध्ये अजिबात पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाहीये आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत पाणी पोहोचत नाहीये. यामुळे महिलांना खूप समस्या होते, पूर्ण प्रत्येकाच्या घरात समस्या होते. होळी झाली 2 दिवसा अगोदर, त्या दिवशी सुद्धा एकाही व्यक्तीकडे पाणी नव्हतं. होळीसारखा मोठा सण वर्षातून एकदा येतो, तो सुद्धा कोणी आनंदात साजरा केला नाहीये. का तर पाणी नाहीये. ही पाण्याची समस्या वाढत चालली आहे. या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावातील मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांची लेटर घेऊन आज भेटायला आलेलो आहेत. त्यांनी आम्हाला अशी ग्वाही दिलेली आहे की पाणी पुरवठा आम्ही वाढवलेला आहे, परंतु ह्यांचा प्रॉब्लेम असा आहे, हे पाणी पुरवठा जेव्हा करतात, लाईन जेव्हा सुरू करतात तेव्हा हे लोक सर्वे करत नाही. तर आम्ही आता साहेबांना विनंती केली की पाणी पुरवठा सुरळीत चालू केल्यानंतर आपण सर्वे करा की प्रत्येक घरामध्ये पाणी किती दाबाने पोहोचतोय आणि प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचतोय की नाही. आज या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या फक्त महिला नाही आहेत, प्रत्येक महिला एकेका मंडळाच्या अध्यक्ष आहेत. त्या अध्यक्षांचे प्रत्येकाचे लेटर आलेले आहेत. त्यांनी एक ग्रुप बनवलेला आहे, ते मेसेज व्हायरल करतात की पाणी पुरवठा चालू केलेला आहे, पाणी चालू केलेलं आहे, प्रत्येकाकडे येते की नाही, पोहोचते की नाही. त्यांना प्रत्येकाला रिप्लाय येतो की अजूनही पाणी पुरवठा सगळीकडे येत नाही, सगळ्यांना पुरेसं पाणी येत नाही. त्यामुळे आम्ही आज यांना ॲडव्हान्समध्ये नोंद करून सांगण्यासाठी आलो आहोत की हे जर गेल्या 2-4 दिवसात हे थांबले नाही तर आम्ही या ठिकाणी हंडा आंदोलन करून ठय्या आंदोलन करणार आहोत, जेणेकरून आमचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. बद्दल अजिबात सूचना दिलेल्या नाहीत ह्यांना. काय हे लोक सांगतात टेक्निकली MIDC एकरचं टेक्निकली काय प्रॉब्लेम आहे ते ह्यांचं ह्यांना माहित असेल, परंतु जी सामान्य जनता आहे यांना हे कळत नाहीये किती दाबाने सोडतात, काय करतात. आज सोडलंय म्हणून हे लोक ऑफिसमध्ये बसतात, परंतु ज्यांच्यापर्यंत पोहोचले की नाही ह्यांची दक्षता घेण्याचं काम ह्यांचं आहे, पण हे करत नाहीयेत आणि कोणाला ॲडव्हान्समध्ये कोणतीही सूचना दिलेली नाही आहे या अगोदर आणि आतापर्यंतही.
माझं नाव करुणा किरण कोटकर, मी महिला अध्यक्ष पण आहेत आणि ग्रामस्थ मंडळाच्या आपल्या पण ग्रामस्थांच्या वतीने मी सगळ्यांच्या वतीने हे बोलते की पाणी गावात नाहीच आहे आणि सगळेजण सांगतात की पाणी सोडलंय म्हणून. जेव्हा अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी सांगतात पाणी सोडलंय म्हणून, पण पाणी सोडलंय तर ते पाणी आमच्यापर्यंत पोहोचत नाही. अशा सगळ्या महिलांचे मेसेज आमच्या प्रत्येक मंडळाच्या महिलांच्या मेसेज मोबाईलवरती आहेत की आम्हाला पाणी पुरलेलं नाहीये आणि येतच नाहीये. आणि सांगताना सांगतात आम्हाला इथे फोन केल्यानंतर की पाणी सोडलंय. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही पाणी पोहोचत नाहीये तर तुम्ही सर्वेला माणसं पाठवा आणि ते बघा पाणी का येत नाहीये. आणि झोपडपट्टीमध्ये पाणी फास्ट असतं. जे पहिला पूर्वी असं व्हायचं की झोपडपट्टी जेव्हा नवीन बांधल्या गेल्या तिकडे पाणी आहे ना त्यांना टँकरने येत होतं. तर आता उलट झालंय की गाववाल्यांना टँकर आणावा लागतोय आणि झोपडपट्टीमध्ये पाणी फुल. आणि इव्हन आता ही होळी गेली, होळीमध्ये सुद्धा झोपडपट्टीमध्ये होळी सगळे लोक पाण्याने खेळले आणि आम्हा लोकांना पाणी प्यायला नव्हतं गाववाल्यांना, आम्ही गाववाल्यांनी पाणी विकत आणलं होळी साजरी करायला. इव्हन आंघोळीला पाणी सुद्धा विकत आणले आमच्या इथे गावात. असं जर प्रॉब्लेम राहिला तर आम्ही महिलांनी हा ठरवलेलंच आहे, अख्खा गाव एक होऊन इकडे येणार आणि तो हंडा मोर्चा पण शुक्रवारपर्यंत आम्ही देणार, वाट बघणार, नाही तर मग शुक्रवारी हा इकडे येणार मोर्चा, हंडा मोर्चा सगळ्या महिलांनी ठरवलेला आहे. का तर पाण्याचा प्रॉब्लेम हा महिला ही म्हटलं तर घरातलं सर्व पाण्याचं काम उरकल्याशिवाय, पाण्याशिवाय तर काहीच होऊ शकत नाही, काम उरकल्याशिवाय तर निघू शकत नाही ना महिला. त्याच्यातनं घरामध्ये असे किती महिलांच्या घरामध्ये जेवण झालं नाही म्हणून मिस्टरांच्या बरोबर भांडणं पण झाली आहेत ऐन सणाच्या टायमाला आमच्या इथे. असं होता कामा नाही साहेब.